नमस्कार, Pune Digital Mediaमध्ये आपले स्वागत आहे. आपण RTIच्या माध्यमातून आपण सामाजिक कार्यकर्ता आहात. आपण जे ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, आज इतके वर्ष आपण 30 वर्ष कार्यरत करत आहात, तर धनकवडी क्षेत्रीय कार्यालय, सहकारनगर क्षेत्रीय कार्यालयाला आपण 36मधून जो ऑब्जेक्शन घेतलंय त्याविषयी Pune Digital Mediaला माहिती द्या.
मी जे 5 जानेवारी व 7 जानेवारीला दोन वेगवेगळ्या तक्रार अर्ज दिले. 5 जानेवारीच्या तक्रार अर्जात माझी तक्रार अशी आहे की सुभाष दिगंबर जगताप व उषा सुभाष जगताप यांचं सर्वे नंबर 4/20 येथे एका बांधकाम व्यावसायिकाबरोबर लेखी स्वरूपात करार झालेला आहे आणि त्याबद्दल त्यांना करोडो रुपयाची मिळकत मिळणार आहे. तसंच सर्वे नंबर 8 येथील त्यांच्या मालकीची जी जमीन आहे त्याच्या बाबतीत देखील नोंदणीकृत करार बांधकाम व्यावसायिकाबरोबर झालेला आहे. ह्या दोन्ही कराराचे मिळकतीची किंमत जर बघितली आपण तर ती सरकारी किमतीप्रमाणे 7.75 कोटी होती आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने वेळोवेळी दिलेले आदेश यामध्ये असं नमूद आहे की कोणत्याही उमेदवाराने त्याच्या नावे नोंद असलेल्या मोकळ्या जमिनीवर जर त्याने कुठल्या विकासकाबरोबर जर करार केला असेल आणि त्याच्या बदल्यात जर त्याला रोख किंवा बांधकाम स्वरूपात काय मोबदला मिळणार असेल तर ते संपूर्ण इत्थंभूत माहिती निवडणूक प्रतिज्ञापत्रात देणं बंधनकारक आहे.
दिली आहेत का?
हा, परंतु असं असताना सुभाष दिगंबर जगताप यांनी याबाबत कुठेही त्यांच्या प्रतिज्ञापत्रात निरंक अशी माहिती दिली आहे. निरंक म्हणजे नील, म्हणजे खोटी माहिती दिलेली आहे. त्याबद्दल मी निवडणूक आयोगाकडे, पोलीस अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रारी नोंदवल्या आहेत. वास्तविक पाहता निवडणूक आयोगाने तत्काळ खोटं प्रतिज्ञापत्र दिलं आहे. याखाली CrPC 1971 नुसार तत्काळ भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनला जाऊन NC नोंदवणं जरुरी होतं, परंतु तसं न करता त्यांनी मला कोर्टातून दाद मागा असं उत्तर देऊन पिटाळून लावलंय.
अच्छा, त्यांच्याकडून काही हे झाले का, तक्रार नोंद झाली का? तुम्ही जो अर्ज त्यांना दिलेला आहे त्या अर्जाचं प्रतिउत्तर आता तुम्ही सांगताय की इथं जे आयुक्त आणि जे निवडणूक हे आहेत अधिकारी करमरकर मॅडम, तर त्यांनी तक्रार दिलेल्याचा आपल्याला काय पुरावा दिला आहे का तक्रारी?
मी ज्या 5 तारीख 5 जानेवारी व 7 जानेवारीला ज्या दोन तक्रारी दिल्यात त्याची प्रत मिळाल्याची त्यांनी मला ओसी दिलेली आहे. त्याच्याबद्दल काय कारवाई झाली, काय अहवाल झाला, काय पत्रव्यवहार झाला याबाबत आता मी माहिती घेतली असता त्यांनी मला उद्या लेखी स्वरूपात मला उत्तर देतो असं त्यांनी मला कळवलं आहे. त्याप्रमाणे आता उद्या येऊन मी त्यांच्याकडनं लेखी उत्तर घेणार आहे.
अच्छा, बाकी जे आपण कागदोपत्री आपल्याकडं तो पुरावा आहे तो सादर केलेला आहे.
हो, माझ्या तक्रार अर्जासोबत मी पुरावे कायम देत असतो. त्याप्रमाणे या तक्रार अर्जासोबत देखील करारनाम्याच्या प्रती जोडलेल्या आहेत.
अच्छा, अजून आपण मायबाप जनतेला काय सांगणार आहेत का?
की अशाच पद्धतीने इतर प्रभागांमध्ये विविध राजकीय पुढाऱ्यांनी खोटे प्रतिज्ञापत्र दिले असतात, त्यांनी सुद्धा त्यांना न घाबरता निर्धास्तपणे निवडणूक आयोगाकडे व पोलीस आयुक्तांकडे लेखी तक्रारी नोंदवावे हे माझं त्यांना आवाहन आहे.